नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज चिंच खजूरची चटणी दाखवणार आहे. कोणत्याही चाटसाठी चालणारी ही चटणी. तर इथे मी एक वाटी चिंच घेतलेले आहे. ते चिंचच्या बिया काढून घेतलेल्या आहेत, चिंचोके बाजूला केलेले आहेत. आणि इथे एक वाटी खजूर घेतलेले आहे, चिंचेपेक्षा थोडी जास्त आहे, एक वाटी. ह्याच्यासुद्धा बिया काढून घेतलेल्या आहेत. बिया अजिबात ठेवायच्या नाहीत कोणतेही. आता हे आपण पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत अर्धा एक तास. अर्धा तास झालेला आहे. खजूर आणि चिंच भिजून झालेले आहे अर्ध्या तासामध्ये. तर आता आपण ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ती बारीक करून घ्यायची आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता खजूर आणि चिंच घालून बारीक करून घ्यायचं. चिंच आणि खजूर एकत्र काढून झालेले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर हेच पाणी आता आपण थोडंसं याच्यात टाकणार आहे आणि बारीक करून घ्यायचं. इथे आपलं बारीक करून झालेलं आहे, बघा बारीक झालेलं आहे. हे आता गाळून घ्यायचं आहे. इथे मी एक पातेले घेऊन पुरणाची चाळण घेतलेली आहे, याच्यामध्ये टाकून घ्यायचं. चिंच भिजवलेलंच पाणी वापरायचं आहे. हे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं वरून आणि चमच्याने असं गाळून घ्यायचं हलवून. आता आपलं चिंच आणि खजूरचं गाळून झालेलं आहे, बारीक केलेलं. बघा त्याच्यामधला असा कचरा निघालेला आहे, सालं वगैरे त्याची थोडीफार असा कचरा निघालेला आहे. हे काढून घ्यायचं साईडला. बघू शकता इथे गाळून तयार झालेलं आहे आपलं हे चटणी बनवण्यासाठी चिंच आणि खजूरचं पाणी. गॅस ऑन करून पॅन गरम करून घेतलेला आहे. इथे आता आपण चिंच आणि खजूरचं पाणी टाकून घ्यायचं आहे पॅनमध्ये आणि याला एक उकळी काढून घ्यायची.
इथे आपलं सगळं पाणी टाकून झालेलं आहे चिंच आणि खजूरचं. तर याच्यामध्ये मी एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आणि मिक्स करून गूळ विरघळून घ्यायचा ह्या पाण्यामध्ये. सतत असं ढवळत राहायचं गूळ विरघळेपर्यंत. आपला गूळ विरघळलेला आहे इथे. आता या पाण्याला उकळी काढून घ्यायची एक. गॅस मिडियम हीटवरच ठेवायचा. पाण्याला आता ह्या उकळी आलेल्या आहे चिंच, गूळ आणि खजूरच्या पाण्याला. व्यवस्थित असं थोडंसं आणखी शिजवून घ्यायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही, थोडंसं असं दाटसर बनवायचं आहे. आणि याच्यामध्ये आता आपण इथे मी एक चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, ही टाकून घ्यायची आणि एक चमचा काळी मिरी पूड टाकायची. मिक्स करून घ्यायचं. सतत याला ढवळत राहायचं आटेपर्यंत. थोडंसं दाटसर असं बनवायचं आहे, जास्त घट्ट बनवायचं नाही, थोडंसं पातळच असं ठेवायचं. आता आपली चटणी तयार झालेली आहे ही अशी दाटसर अशी. या चटणीला मी सतत एक एक मिनिटांनी सतत हलवत राहिलेली आहे आणि ही चटणी अशा पद्धतीने पाच मिनिटं मध्ये घट्ट झालेली आहे आणि तयार झालेली आहे. आता आपली चटणी गॅस बंद करून घ्यायचा आणि चटणी थंड करून घ्यायची. इथे आपली चटणी तयार झालेली आहे. तर या चटणीमध्ये मी मगाशी जिरं पूड घालायची विसरली, तर मी आता वरून एक चमचा जिरेपूड टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ, सेंधव मीठ आहे हे टाकणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपली चटणी तयार झालेली आहे, बऱ्यापैकी थंड पण झालेली आहे. मगाशी आपण चिंचगुळीची चटणी बघितली, तर आता आपण पुदिना चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, एक वाटी पुदिना घेतलेला आहे आणि चार मिरच्या घेतलेल्या आहेत.
इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ते मिक्सरचं भांडं घेतलंय, याच्यामध्ये एक वाटी कोथिंबीर टाकून घ्यायची. मिरचीचे तुकडे करून टाकायचे मोडून अशा. एक वाटी पुदिना टाकून घ्यायचा, थोडंसं दाबून घ्यायचं. झाकण लावून आता आपण बारीक करून घेणार आहे. इथे पुदिना आणि कोथिंबीर बारीक करून झालेली आहे. झाकण काढून घ्यायचं. दोन चमचे साखर टाकायची आणि इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, मीठ टाकायचं. थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं. इथे आपलं बारीक करून झालेलं आहे. झाकण काढून घ्यायचं. एका बाउलमध्ये ओतून घ्यायची. इथे साधारणतः एक वाटी पाणी वापरलेलं आहे. हेच पाणी ओतून घ्यायचं याच्यात मिक्सरचं भांडं भांड्यामधलं आणि आणखी एक वाटी पाणी वापरायचं आहे. इथे आपली पुदिनाची चटणी तयार झालेली आहे. या चटणीसाठी साधारणतः दोन वाट्या इतकं पाणी लागलेलं आहे आणि थोडं ही दाटसर अशीच बनवलेली आहे, जास्त पातळ नाही. बघू शकता इथे. यामध्ये मी लिंबाचा रस वापरलेला नाही, कारण माझ्याकडे लिंबूचा रस अवेलेबल नाही, त्याच्यामुळे लिंबाचा रस वापरलेला नाही. तुम्हाला जर वापरायचा असेल तर अर्धा लिंबाचा रस वापरू शकता याच्यामध्ये. आता आपली चिंच गुळाची चटणी एक वाटी. इथे आपल्या दोन प्रकारच्या चटण्या तयार झालेल्या आहेत. ह्या चटण्या कोणत्याही चाटसाठी वापरू शकता. तर इथे चिंच गुळ आणि खजूरची चटणी तयार झालेली आहे आणि इथं आपली पुदिना चटणी तयार झालेली आहे. धन्यवाद.